कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आज रविवारी मुंबई लोकलच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींना आता एसटी प्रवासातही मिळणार आहे सवलत. तसंच हॉटेलच्या बिलामध्ये सेवा शुल्क ॲड करू नये अशा सूचना ग्राहक मंचानं केल्या आहेत. तर जगातील सर्वाधिक व्यस्त विमानतळ अर्थात हिथ्रोवरील गोंधळानंतर उड्डाणं पूर्ववत झाली आहेत. अगरबत्ती उद्योगात बालमजुरीत लक्षणीय घट झाली आहे. IPL पूर्वी रविचंद्रन अश्विनचा खास सन्मान करण्यात आलाय. तर आपला धर्म कोणता असा प्रश्न लहानपणी विचारणाऱ्या सुहानाला शाहरुख खाननं काय उत्तर दिलं होतं, या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 23 मार्च, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई लोकलच्या मेगा ब्लॉकची. मुंबईतील उपनगरी रेल्वे मार्गावरल्या रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेतील तांत्रिक कामांसाठी आज म्हणजेच रविवारी रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेचा माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्ग, तर कुर्ला ते वाशी अप आणि डाऊन हार्बर मार्गावर, तसंच पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल ते चर्चगेट अप जलद मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहेत. त्यामुळे रविवारी तिन्ही मार्गांवरले प्रवाशांचे मेगा हाल होणार आहेत. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी 11:30 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. याचा परिणाम म्हणून ब्लॉक दरम्यान CSMTहून सुटणाऱ्या जलद मार्गावरल्या सेवा माटुंगा आणि मुलुंड स्थानकांदरम्यान डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. ठाण्याच्या पुढे या जलद गाड्या डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील. ठाणे इथून सुटणाऱ्या अप जलद मार्गावरल्या सेवा मुलुंड आणि माटुंगा या दरम्यान अप धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. त्यानंतर अप जलद मार्गावर पुन्हा वळवण्यात येतील. त्यानंतर हार्बर रेल्वे मार्गावर कुर्ला ते वाशी अप आणि डाऊन हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी 11:10 ते दुपारी 4:10 हा मेगा ब्लॉक असणार आहे. याचा परिणाम म्हणून ब्लॉक कालावधीत CSMTहून पनवेल, बेलापूर, वाशीसाठी सुटणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील गाड्या आणि पनवेल, बेलापूर, वाशी इथून CSMT करता सुटणाऱ्या अप हार्बर मार्गावरल्या गाड्या बंद राहतील. ब्लॉक काळात CSMT ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी दरम्यान विशेष गाड्या चालवण्यात येतील. तसंच पश्चिम रेल्वे मार्गावर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल अप आणि डाऊन जलद मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी 10:35 ते दुपारी 3:35 हा ब्लॉक असणार आहे. यामुळे चर्चगेट ते मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकादरम्यान सर्व अप आणि डाऊन जलद मार्गांवरील लोकल गाड्या धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत.
तर ब्लॉक कालावधीत काही लोकल्स बंद राहणार आहेत. काही चर्चगेट गाड्या ब्लॉक कालावधीत वांद्रे दादर स्थानकावरनं शॉर्ट टर्मिनेटेड रिव्हर्स केल्या जातील. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, लाडक्या बहिणींना आता एसटी प्रवासातही सूट मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या एसटी बसेसमधनं दररोज 18 लाख महिला निम्म्या दरात प्रवास करतात. पण लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा हा सवलतीचा प्रवास बंद होणार आहे अशी चर्चा होती. पण महिलांची 50% सवलत योजना बंद होणार नाहीये तसा कोणताही विचार नसल्याचं सुद्धा स्पष्टीकरण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकाळशी बोलताना दिलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातल्या 2.5 कोटी महिलांना दरमहा 1500 रुपये राज्य सरकारकडनं दिले जातात. दुसरीकडे महिलांना एसटी बसच्या तिकीट दरात 50% सवलत आहे. या सवलतीपोटी राज्य सरकारला दरमहा सुमारे 240 कोटी रुपये परिवहन महामंडळाला द्यावे लागतायत. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेसाठी देखील दरमहा 3800 कोटी रुपये राज्य सरकारला द्यावे लागतील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, रेस्टॉरंटमध्ये आता सेवा शुल्क देण्याची गरज नाहीये. केंद्रीय ग्राहक संरक्षण समितीनं जारी केलेल्या निर्देशांचं पालन करणं देशातल्या सर्व हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सची जबाबदारी आहे. त्यामुळे हॉटेलच्या बिलात ग्राहकांकडनं सेवा शुल्क वसूल करू नये असा महत्त्वपूर्ण निकाल जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगानं दिलाय. हॉटेल व्यवस्थापनानं सेवा शुल्कापोटी स्वीकारलेले 727 रुपये ग्राहकाला परत करावेत, तसंच नुकसान भरपाई आणि तक्रार खर्चापोटी एकत्रित 10,000 रुपये द्यावेत असंही आदेशात नमूद करण्यात आलं. याबाबत पुण्याच्या नारायण पेठेत राहणारे सत्येंद्र राठी यांनी बाणेर रस्त्यावर असलेल्या the 10th floor या रेस्टॉरंटच्या विरोधात तक्रार दिली होती. तक्रारदार राठी हे 16 जानेवारी 2022ला 10th floor या रेस्टॉरंटमध्ये सहकुटुंब जेवण करायला गेले होते. त्यांचं एकूण 8,000 रुपये बिल झालं होतं, ज्यात 5% व्हॅट आणि 10% सेवा शुल्क आकारण्यात आलं होतं. सेवा शुल्क भरणं ही प्रत्येक ग्राहकाची वैयक्तिक निवड आहे असं सांगूनही रेस्टॉरंटनं राठी यांना सेवा शुल्क भरायला लावलं व त्यांच्याशी गैरवर्तन केलं. रेस्टॉरंटनं सेवा शुल्क म्हणून घेतलेले 727 रुपये आणि त्यांना झालेल्या मानसिक त्रासाची नुकसान भरपाई मिळावी यासाठी तक्रारदारांनी आयोगात तक्रार दाखल केली होती. तक्रारदारानं स्वेच्छेनं सेवा शुल्क दिलं असून तो देण्याबाबत त्यांच्यावर दबाव आणला गेला नाही. बिलावर 10% सेवा शुल्क करण्यात येईल हे आम्ही आधीच ग्राहकाला सांगतो व मेन्यू कार्डवर देखील त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे अशी भूमिका रेस्टॉरंट व्यवस्थापकानं घेतली होती.
पण रेस्टॉरंटची ही भूमिका चुकीची असल्याचं सांगत असताना ग्राहक आयोगानं रेस्टॉरंटला सेवा शुल्क भरण्याबाबत केंद्राच्या अन्न व नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण विभागाच्या नियमावलीची आठवण करून दिली. 4 जुलै 2022ला मार्गदर्शक तत्व जाहीर करताना त्यात नमूद करण्यात आलं होतं की कोणत्याही हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये ग्राहकाला जाणाऱ्या बिलात सेवा शुल्क आकारण्यात येऊ शकतं, मात्र ते शुल्क द्यायचं की नाही हे पूर्णपणे ग्राहकाच्या इच्छेवर अवलंबून असेल. हॉटेल किंवा रेस्टॉरंट ग्राहकाला शुल्क देणं बंधनकारक करू शकत नाहीत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे लंडनमधल्या हिथ्रो विमानतळावरल्या गोंधळाची. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे शनिवारी निर्माण झालेल्या अभूतपूर्व गोंधळानंतर लंडनच्या हिथ्रो विमानतळावरील उड्डाणं पूर्ववत झाली आहेत. सध्या मोजकीच उड्डाणं इथं सुरू असून विस्कळीत झालेली विमान वाहतूक पूर्ववत करण्यावर भर देण्यात येतोय, असं विमानतळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. हिथ्रो हे युरोपातील सर्वात मोठं विमानतळ असून जगातील 5व्या क्रमांकाचं सर्वाधिक वर्दळीचं विमानतळ म्हणूनही ओळखलं जातं. या विमानतळापासनं 3 किलोमीटर अंतरावर वीज उपकेंद्राला अचानक आग लागली आणि विमानतळाचा वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे या विमानतळावरील सुमारे 1350 उड्डाणं रद्द करावी लागली होती. याचा फटका 2 लाखांपेक्षा जास्त प्रवाशांना बसलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बालमजुरीत घट झाल्याची. अगरबत्ती उत्पादन उद्योगातील बालमजुरीत लक्षणीय घट झाल्याचं समोर आलंय. बिहार, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात केलेल्या अभ्यासात हे निदर्शनास आलंय. Just Rights for Children Alliance या संस्थेनं इतर अनेक स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्यानं या संदर्भात अभ्यास केला. जागरूकता, धोरणात्मक अंमलबजावणी आणि कडक नियमांमुळे हा परिणाम दिसून आल्याचं सांगितलं जात आहे. तथापि विखुरलेल्या स्वरूपात घरगुती अगरबत्ती निर्मितीचं काम करणाऱ्या बालमजुरांच्या संख्येवर अद्याप नियंत्रण आलेलं नाहीये, ही चिंताजनक बाब आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. IPL सुरू होण्यापूर्वी माजी भारतीय अष्टपैलू खेळाडू रविचंद्रन अश्विनला एक विशेष सन्मान मिळालाय. आता अश्विनच्या मूळ गावी असलेल्या एका रस्त्याला त्याचं नाव देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे यावर्षी अश्विनला पद्मश्री पुरस्कारानंही गौरवण्यात आलं. त्यामुळे त्याच्यासाठी हा डबल सन्मान आहे. ग्रेटर चेन्नई कॉर्पोरेशननं शुक्रवारी त्यांच्या काउन्सिलच्या बैठकीत रामकृष्णपुरम फर्स्ट स्ट्रीटचं नाव रविचंद्रन अश्विन रोड असं ठेवण्याचा ठराव मंजूर केला. अश्विनच्या क्रिकेटमधल्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. विशेष म्हणजे अश्विनचं घरही याच मार्गावर आहे.
पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. बॉलिवूडमध्ये असे अनेक स्टार आहेत ज्यांनी की आंतरधर्मीय विवाह केले आहेत. त्यामुळे ते नेमके कुणाला फॉलो करतात यावर कायम चर्चा झडत असतात. यापैकी अभिनेता शाहरुख खान तर त्याची पत्नी गौरी हिंदू आहे, ज्यामुळे जेव्हा शाहरुख खानची मुलगी सुहाना हिनं लहान असताना आपल्या वडिलांना विचारलं होतं की आपण कोणत्या धर्माचे आहोत, कारण तिला शाळेतील एका फॉर्मवर धर्म लिहायला सांगितला होता, तेव्हा किंग खाननं तिला सांगितलं की तुझ्या फॉर्ममध्ये आपण भारतीय आहोत असं लिहिलंय, आपला कोणताही धर्म नाही. हे होतं देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.